श्रीराम समर्थ तीस एप्रिल जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण जोवर धरिली जगाची अस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातासही आले विषयी एकजीव झालो जाणं सुटता न सुटे आपण जाणं मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचे मूळ आहे जाण अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची आहोटी भरती आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण आता कधी शूर मन हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले एकच वस्तूची ओळखणं जाणं पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख नराचा होय या नारायण जर न चुकला मार्ग जाणं जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते देह पंच तो पंचभूतांचा त्याचा न मानावा फारसा मी तुम्हास सांगतो हित दृश्यातनं ठेवावे चित्त दृश्य वस्तू नाशिवंत असते भगवत कृपेने समाधान येते परिस्थिती नसे कारण असे आपलेच मनाची देवास पहावे तसाच तो दिसतो जाण विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले राम नाम प्रेमयुक्त चाले घणे त्यासी म्हणती ब्रह्मज्ञाने द्रव्य दारा वर्जित जाणं ही खरी संतांची खूण सृष्टी पहावी भगवदाकारी प्रेम ठेवील त्याचे वरी त्याला नाही दुसरी सरी आल्या गेल्या द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवनमुक्ती न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाणं जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली तैसे रामचरणी झाले जे लिन तेच खरे जिवंत जाणं संत चरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही तुझे उम संतांची संगती भगवन नामाने साधते आजचे बोधवचन देहा सकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करील रघुपती श्रीराम जय राम जय जय राम, राम। जानकी जीवन स्मरण जय जय राम